भुसावळ येथे माहेश्वरी समाजातर्फे तीन दिवसीय शक्तीपीठ दर्शन महोत्सव उत्साहात संपन्न. भुसावळ येथील माहेश्वरी महिला मंडळ द्वारा तीन दिवसीय नवरात्र उत्सव कार्यक्रम संतोषी माता हॉलमध्ये उत्साहात संपन्न झाला. नारी सशक्तीकरणासाठी एकाच छताखाली साडेतीन शक्तीपीठ, शारदोत्सव आणि पंचेचाळीस कुलदेव्यांचे दर्शन घेण्याचे सौभाग्य भुसावळकरांना या कार्यक्रमाद्वारे प्राप्त झाले. कार्यक्रमात शारदामातेची शोभायात्रा अष्टभुजा मंदिरापासून काढण्यात आली. यात नऊ कन्या नवदुर्गाच्या रूपात होत्या. समाज भगिनींनी डोक्यावर कलश घेतला होता. शारदा मातेची स्थापना वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे व रजनी सावकारे यांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी सकल राजस्थानी समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. सप्तशतीचे पाठ, कुंकुम अर्चना तसेच श्रीयंत्र पूजन, आरती आदी कार्यक्रम संपन्न झाले. देवीच्या भजन संध्या कार्यक्रमात प्रसिद्ध गायक पवनजी झांवर व विनोदजी बलदवा यांच्या सुमधुर आवाजाच्या तालावर भक्तजनांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. शेवटच्या दिवशी सकल राजस्थानी समाजाच्या महिलांनी ग्रुपमध्ये भजन सादर केले. उत्स्फूर्त कलागुणांना वाव देणाऱ्या या कार्यक्रमात युवतींनीही नृत्य सादर केले. देवीला प्रसन्न करण्यासाठीच हा उपक्रम होता. कन्यांचे पूजन करून त्यांना भेटवस्तू व अन्नदान देण्यात आले. सुंदर गरबा नृत्याच्या कार्यक्रमात सर्व सकल राजस्थान समाजाने भाग घेतला. या शक्तीपीठ देवी दर्शन सोहळा या कार्यक्रमात श्री माहेश्वरी मंडळाने एकाच छताखाली शारदामातेसह साडेतीन शक्तीपीठ आणि पंचेचाळीस देवींचे दर्शन सर्व भक्तांना व्हावे असे आयोजन होते. सुंदर देवींच्या मूर्त्यांचे दर्शन अनेक भाविकांनी घेतले आणि कौतुकाचा वर्षाव केला. यामुळेच हा कार्यक्रम यशस्वी ठरला आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समाज अध्यक्ष संजयजी लाहोटी, सचिव गोविंदजी हेडा, माहेश्वरी महिला मंडळ अध्यक्ष आभा दरगड, सचिव निशा लाहोटी, प्रकल्प प्रमुख पदमजा दरगड, चित्रा झांवर, डॉक्टर सोनल झांवर, कृष्णा भराडिया, योगिता हेडा, राखी भराडिया, स्मिता बियाणी, श्यामल हेडा, ज्योती दरगड व जया धुप्पड आदींनी परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रमात युवा संघटन सदस्य तसेच अनेक व्यक्तींनी सहकार्य केले. सकल राजस्थानी समाजाच्या सहकार्याने हा अविस्मरणीय ठरला आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
पंखेड़ा तू उड़न जाना पावागढ़ रे,
पंखेड़ा तोड़न जाना पावागढ़ रे,
पंखेड़ा तू उड़न जाना पावागढ़ रे,
पंखेड़ा तोड़न जाना पावागढ़ रे।
महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे,
महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे,
महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे।
महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे।